घरावर रोज दगडांचा वर्षाव, कुटुंब भयभीत. सौंदडमध्ये अज्ञात खोडसाळपणाचा धक्कादायक प्रकार. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड गावातील रहिवासी सुरेश हरणे यांच्या घरावर गेल्या महिनाभरापासून दगडांचा वर्षाव होत आहे. ग्रामपंचायतीजवळील त्यांच्या घराजवळ उभारलेल्या टिनाच्या शेडवर दररोज सायंकाळच्या सुमारास दगड पडत असल्याचे सांगण्यात येते. या विचित्र प्रकारामुळे हरणे कुटुंबीय भयभीत झाले असून घरात लहान मुले आणि महिलांचा समावेश असल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. दगड कुठून येतात याचा अद्याप तपास लागलेला नाही. स्थानिक नागरिकांनी याला अंधश्रद्धेचा विषय समजून मांत्रिकाचा सल्ला दिला, मात्र उपाय कामी न आल्याने अखेर हरणे कुटुंबियांनी पोलीस आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे धाव घेतली. समितीच्या कार्यकर्त्यांनी प्राथमिक तपासात जादूटोणा नसल्याचे सांगत खोडसाळ प्रवृत्तीचा संशय व्यक्त केला. पण तरीही दररोज होणाऱ्या या घटनांमुळे कुटुंब मानसिकदृष्ट्या खचले असून पोलिसांनी लवकरात लवकर खोडसाळ व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि हरणे कुटुंबियांनी केली आहे.